सातारा शहरातील शनिवार पेठेतल्या मुलांनी सातारा शहरातून काढली खणआळी येथील राम मंदिरापासून रॅली. विटांनी भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली अंगावर पडल्याने माण तालुक्यातील वावरहिरे येथे महिलेचा जागीच मृत्यू. दहिवडी पोलिसांकडून अधिक तपास सुरू. सातारा शहरातील गांधी मैदानाची सातारा नगरपालिकेकडून करण्यात आली स्वच्छता. सातारा शहरातील न्यू इंग्लिश स्कूल येथे भाजपच्या सांस्कृतिक प्रकोष्ठच्या वतीने नमो चषकाच्या स्पर्धेला सुरुवात. सातारा शहरातील पंचपाळी हौद येथे साकारले जाणार छत्रपती संभाजी महाराज सृष्टीशिल्प, आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली माहिती. सातारा जिल्हा दलित महासंघ विविध मागण्यांसाठी पुण्यात एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयावर मंगळवारी काढणार मोर्चा, दलित महासंघाचे अध्यक्ष उमेश चव्हाण यांनी दिली माहिती. खासदार उदयनराजे भोसले यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची शासकीय विश्रामगृह येथे घेतली भेट. भेटीमागचे कारण अस्पष्ट, अचानक दिलेल्या भेटीमुळे चर्चेंना उधाण. सातारा शहराजवळ असणाऱ्या अजिंठा चौक ते वाडेफाटा मार्गाच्या डांबरीकरणाच्या कामास झाली सुरुवात. या मार्गावरील नागरिकांचा प्रवास होणार सुखकर. जावली तालुक्यातील मेढा वन विभागाने केळघर विभागात छापा टाकून नव्वद हजाराचा खैर जातीच्या लाकडाचा साठा जप्त करत सोळा जणांवर केली कारवाई. सातारा शहरातील गांधी मैदानावर रामज्योती प्रज्वलित करण्याच्या कार्यक्रमाची तयारी झाली पूर्ण. राजवाडा परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. आकर्षक विद्युत रोषणाई पाहण्यासाठी नागरिकांची होऊ लागली गर्दी. वाई शहरातून ट्रॅक्टर रॅली काढल्याप्रकरणी एकशे पंचवीस जणांवर वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ऊस दरवाढीसाठी आंदोलन सुरू असताना ऊस वाहतूक केल्याप्रकरणी बारा जणांकडून ट्रॅक्टर चालकाला काठी व दांडक्याने मारहाण. फलटण तालुक्यातील राजुरी येथील घटना. सातारा शहरातील सदर बाजार येथील गुलमोहर कॉलनीतील अंतर्गत रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाला आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते झाला शुभारंभ. विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी पाटण पंचायत समितीवर काढला मोर्चा. कराड तालुक्यातील वाठार येथे कारला पाठीमागून येणाऱ्या ट्रकची धडक. या अपघातामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. कारचे मोठे नुकसान.
कराड तालुक्यातील उमरज सोसायटीच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी निवडीनंतर संपर्क कार्यालयात आमदार बाळासाहेब पाटील यांची घेतली भेट. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीसाठी वाई तालुक्याचे आमदार मकरंद पाटील यांनी दिला पाच लाखाचा धनादेश. कराड तालुक्यातील तळबीड येथे तहसीलदार विजय पवार यांनी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीस्थळी केले अभिवादन. कराड तालुक्यातील वराडे येथे कराड नगरपालिकेच्या नगराध्यक्षा रोहिणीताई शिंदे यांची सदिच्छा भेट. कराड तालुक्यातील वराडे येथे चिल्ले महाराजांच्या पायी पालखी सोहळ्याचे हजारो भाविकांनी केले स्वागत व घेतले मनोभावी दर्शन. खटाव तालुक्यातील वर्धनगड विकास सोसायटी अपहार प्रकरणी संबंधितांवर कडक कारवाईची नवीन संचालक मंडळाची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळा फलटण तालुक्यातील भाविकांनी गुढी उभारून साजरा करावा, सकल हिंदू कृती समाज डॉक्टर प्रशांत निंबाळकर यांचे प्रतिपादन. माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र गुदगे यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस युवा जिल्हाध्यक्ष मकरंद बोडके यांचा खटाव तालुक्यातील वडूज येथे करण्यात आला सत्कार. मराठा योद्धा मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी माण तालुक्यातील शेकडो समाज बांधव मुंबईला जाणार, मराठा समन्वय समितीने दिली माहिती. कोरेगाव नगरपंचायत गैरव्यवहार प्रकरणी मुंबईत व्यापक बैठक बोलावणार, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आंदोलक रमेश उबाळे यांना दिली ग्वाही. कराड तालुक्यातील तळबीड येथे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती प्राण प्रतिष्ठापना, हजारो भाविकांची उपस्थिती, भाविकांनी महाप्रसादाचा पण घेतला आनंद. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे नूतन जिल्हाध्यक्ष मकरंद बोडके यांचा कातरखटाव येथे ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला सत्कार. वाई तालुक्यातील देगाव येथील महावितरणच्या विद्युत ट्रान्सफॉर्मर खाली पाडून त्यामधील सुमारे पस्तीस हजार रुपये किमतीची तांब्याची तार चोरट्यांनी केली लंपास. कराड तालुक्यातील सह्याद्री साखर कारखाना परिसरातील ऊसतोड मजुरांच्या पाच झोपड्या सह संसारोपयोगी व इतर साहित्य जळून खाक झाले ची घटना घडली. ऊसतोडणी मजुरांचा संसार पुन्हा थाटण्यासाठी सह्याद्री साखर कारखान्याचे चेअरमन आमदार बाळासाहेब पाटील व माई चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा संगीता साळुंखे यांनी पुढाकार घेत नुकसानग्रस्तांना केली आर्थिक मदत.
खटाव तालुक्यातील वडूज परिसरातील शेतीला उरमोडी व नेरचे पाणी तातडीने द्यावे, अन्यथा शुक्रवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी धरणे आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे शेतकऱ्यांनी दिला. पाटण तालुक्यातील निसरे येथील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केल्याने शिवसेनेची पकड घट्ट झाल्याचे प्रतिपादन पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केले. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात येणाऱ्या बारावीच्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांची ऑनलाईन प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट आजपासून उपलब्ध होणार. मागील तीन दिवसापासून महाबळेश्वर पाचगणी गारठले. थंडीचा कडाका वाढला असून तापमान बारा अंशापर्यंत खाली आले आहे. अयोध्या येथील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याचे औचित्य साधून खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोली येथे विविध कार्यक्रमाचे करण्यात आले आयोजन. सिद्धेश्वर कुरोलीच्या श्रीराम मंदिरात आज पहाटे साडेपाच वाजता काकड आरती व अभिषेक, सकाळी अकरा ते साडे अकरा हबप अभिषेक बुवा जोशी यांचे नारदीय कीर्तन, सकाळी साडे अकरा ते साडेबारा अयोध्या येथील सोहळ्याचे थेट प्रक्षेपण, त्यानंतर आरती व दिवसभर महाप्रसाद व सायंकाळी सात वाजता दीपोत्सव साजरा करण्यात येणार.